अजून काही जणांना आपण बोलणार आहोत. मावशी, आजी काय नाव आहे तुमचं? अच्छा, सांगवी.
सांगवीचे.
किती लांब आहे सांगवी?
सांगवी 8 किलोमीटर आहे.
हां, 8 किलोमीटर. कसं आहे तुमच्याकडलं सांगवीमध्ये कुणाची चर्चा आहे? सभेला आलात म्हणून नाही, पण काय केलं अभिमन्यू पवारांनी?
नाही, चांगलं आहे, चांगलं केलंय तर रोडा करून दिलेत आमच्या कोकळगावला फुल बांधून दिलेत.
हां, हां,
व्यवस्था चांगली करते आमच्या गावची.
व्यवस्था काय मावशी, नाव काय तुमचं?
हा.
बकुलाबाई गोपाळ पाटील. बकुलाबाई गोपाळ पाटील.
कोण आहेत आमदार?
सांगवी. हा, आमदार अभिमन्यू पवार.
आमदार कोण आहे तिकडं?
अभिमन्यू पवार.
काय झाला विकास?
विकास भरपूर झाला.
काय झाला? काय झालं?
ही काय धरण बांधायचं ही केल्या तिथं एक, आणि बहिणाबाईच्या हे सगळ्या व्यवस्था ही केले, सडका केल्या चांगल्या.
हम्म हम्म हम्म
शेत त्या वाटा ज्या आहेत ते सडका तयार झाल्या.
हम्म हम्म. कधी भेटलाव का तुम्ही त्यांना? कधी प्रत्यक्षात
भेटला ना,
हा, भेटला भेटला भेटला.
भेटलात का? भेटलाव का? काय वाटतंय, मारतील संधी ह्यावेळेस?
भेटला.
हा, आमच्या
ह्यावेळेस येतील का निवडून?
येते येते.
तर्फे तरी असा आहे,
अजून बोलूया. मावशी, तुमचं नाव काय?
100% येतील.
सुवर्णा मेघराज वावरगिरे, सांगवीत.
काय म्हणजे कुठलं गाव ते? सांगवीचे. काय चर्चा सध्या?
सध्या आमच्याकडे अभिमन्यू पवार.
कशामुळं? काय केला विकास?
मग आमच्या गावाला रस्ता चांगला केले तर, नदीवर ही पूल बांधले तर त्याच्यामुळे.
हम्म हम्म रस्ता आणि पूल हाच विकास नसतो ना, बाकीचे काय असतात ना.
हा, बरं, गावामध्ये रस्ते केलेत, बायाला पैसे देऊ लागलेत, गटाला सगळ्या मदत केले.
हम्म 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 गटाला मदत करतात का त्या लाडक्या बहिणीमुळे म्हणताय?
हा, लाडक्या बहिणीमुळे नाही, गटाला आम्हाला कर्ज जेवढं म्हणे तेवढे 15-15 लाख दिले एक एक 10 बायामध्ये.
15 लाख रुपये का गटाला तुम्हाला मिळाले का?
हा.
हो, भेटले.
किती मिळाले?
लाडकी योजना 1500 दर महिना.
दर महिन्याला.
हो.
कोण आहे तिकडे आमदार?
अभिमन्यू पवार साहेब.
आता दिनकर माने आणि अभिमन्यू पवारामध्ये लढत आहे, कोण येईल जिंकून?
अभिमन्यू पवार.
कशामुळे येतील?
कारण आम्हाला महामार्ग दिलेला आहे, इथं रस्ता, विकास भरपूर केलेला आहे साहेबांनी.
विकास भरपूर केला साहेबांनी केला. तुमच्या गावात वैयक्तिक काय झाला विकास?
हो, वैयक्तिक
गावामध्ये जे सार्वजनिक विकास असतो, रस्ते, नाले, पाणी, रोड, लाईट, ह्याच्यामध्ये
हां, भरपूर केल्यात. अंतर्गत रस्ते केल्यात, महामार्ग रोड चालू आहे सध्या काम.
महामार्ग चालू आहेत
हो, लाडकी योजनेचं तर आहेच.
आहेच. बघा अजून काय जणाला. मावशी, तुम्ही कुण्या गावचे हो की? सांगवी. सगळे सांगवीचेच आहेत का? कोण आहेत आमदार?
अभिमन्यू पवार.
कसे आहेत? कोण होईल वाटत?
चांगले आहे.
काय झाला विकास तुमच्याकडचा?
आमच्या मनातून तर हाय.
तुमच्या मनातून आहे.
हा, हाय.
हे आपण अजून काही जणाला विचारणार आहोत आणि प्रत्येकाची जी प्रतिक्रिया आहे ती आपण घेत आहोत. सध्या आपण आहोत ते किल्लारी या ठिकाणी. तुम्ही कुठून आहेत?
औसा.
प्रॉपर औसा का?
हा, प्रॉपर औसा.
कसं आहे औषध चर्चा?
औषध चर्चा अभिमन्यू भैया पवार साहेबांचीच आहे आणि त्यांनीच निवडून येणार.
म्हणजे त्यांनीच येणार अभिमन्यू पवार, कशामुळे येणार? काय झाला विकास?
जनतेची कामं त्यांनी प्राधान्याने केली.
हम्म, हम्म,
मागासलेलं जे भूकंपाच्या नंतर जे काम झाले तर अभिमन्यू भैया पवार साहेबांनीच केलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म. एकंदरीत कसं आहे, आता दिनकर माने आणि अभिमन्यू पवार, हां,
हा
हो, लावू लावू लावू
ते दिनकर माने आणि अभिमन्यू पवार जे आहेत यांच्यामध्ये लढत असणार आहे.
हो,
आता विरोधक ज्या पद्धतीनं त्यांचा प्रचार होतोय किंवा दोन
हे विरोधकाला काय बघा, ते प्रचार करायला त्यांनी विरोधातच बोलणार आहेत.
हम्म,
जे कामावर जे काम झाले त्याला नाकारता येत नाही ना.
हम्म, हम्म,
तुम्ही सुद्धा ग्राउंड रिपोर्ट घेऊ शकता जाऊन की बाबा जी कामं झालेत केलेत.
हम्म, हम्म.
अहो, सर्व समभाव, सर्व धर्म समभाव ठेवण्याचा सलोखा अभिमन्यू भैया पवार साहेबांनी केलेला आहे.
अभिमन्यू पवारांचा विकास हा रस्ता फक्त कागदावरती दिसतो अशी देखील चर्चा होते.
हे असे विरोधक म्हणतात ना, समक्ष जाऊन बघा ना तुम्ही, जिथं जिथं झालं तिथं तिथं.
हम्म, हम्म. जिथं जिथं झालं तिथं बघ.
हा, हे लोकांचे उगा हे आहेत.
तुमच्याकडे जी लिस्ट आली आहे त्या लिस्टवर तुम्ही जाऊन बघा.
हम्म, हम्म,
हे जर काम झालं नसेल जागेवर जाऊन, समजा एक तुमच्याकडे लिस्ट आली असेल की साहेबांनी सांगितलेत की मी एवढे 100 कामं केलेत, त्या 100 कामाची तुम्ही लिस्ट घ्या आणि तुम्ही ती लिस्ट स्वतः जाऊन पाहणी करा जागेवरती, हे काम झालंय, चालू आहे, प्रगतीपथावर आहे का जागेवर कामच नाही, तर तुम्हाला कळेल की साहेबामध्ये आणि विरोधकामध्ये काय फरक आहे.
हम्म, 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 हम्म. साहेबांचे कार्यकर्ते आहेत का म्हणजे काय म्हणजे?
नाही, मी जनतेचा, म्हणजे आम्ही एक जनता नागरिक आहे.
हम्म,
आम्हाला साहेबाचं काम आवडलं म्हणून आम्ही साहेबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकतोय आज.
हम्म, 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 हम्म.
त्यांचे कामं आम्हाला दिसले, त्यांचे रस्ते दिसलेत, त्यांनी जे काय शेतरस्ते केले ते आम्ही जाऊन बघितलेत ना.
शेतरस्त्यामुळे काय फायदा होतो? काय होतो फायदा?
आता मी एक शेतकरी आहे समजा, आणि माझं सोयाबीन जे मला दिवाळीला काढायचं होतं ते मी हरभरा निघाल्यानंतर काढत होतो, की जे आता माझा आज शेतरस्ता झाल्यामुळं माझं सोयाबीन आज काढून मी विकून दिवाळी साजरी केली माझी आज त्या शेतरस्त्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म. दिवाळी साजरी केली. चर्चा ऐकूनच अभिमन्यू पवारांची आहे म्हणा.
हो, ह्या शेतरस्त्याचा हा एवढा मोठा फरक पडला शेतकरी लोकांना.
हम्म, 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 हम्म. अजून काय जणाला? हो बाबा, राम राम.
या रे.
काय कुण्या गावच्या हो?
नमस्कार. हा मातोळा.
मातोळा. मातोळ्यापाशी किती मोठं गाव आहे बाबा?
हां, आमचं 2500 मतदान आहे.
या की मामा इकडे या.
हा, ते 2500 मतदारसंघ आहे.
मातोळा तिकडे आम्ही आलो होतो.
हिप्परगाव.
कसं आहे, कुणाची चर्चा आहे सध्या?
अभिमान पवार.
काय झाला विकास?
चांगला केला विकास, गावगाव चांगलं.
काय केलंय काय?
विमा मिळाला, अनुदान मिळालं.
हम्म.
आम्हाला तर नंबर एकचा माणूस मिळाला. आम्ही आमच्या गावात रस्ते बनवले, गावातले शेतरस्ते बनवले.
तुमच्या गावात विकास काय झाला? हम्म, हम्म, हम्म. शेतकरी आहात का?
न शेतकरी आम्ही.
काय होतो शेतकरी शेतरस्त्याचा फायदा?
शेतरस्त्याच्या गाडी जात नाही, मालाला वाहन जात नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर जाग्याला वाहन गेल्यानंतर माल आपल्याला आणता येते लवकर. मिशन भरडा जाते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पहिले चिखलातून कसं.
इकडे सभेला आला म्हणून तर अभिमन्यू पवारांचं नाव घेणार ना?
नाही नाही, कार्यकर्ता म्हणून मी विचार कोणाला.
हां, असं का?
हां,
होय. दिनकर माने का अभिमन्यू पवार?
बरोबर आहे.
खरं खरं मनातून सांगायचं, काय केला विकास अभिमन्यू पवारांनी?
अभिमन्यू पवार. सगळं आमच्या शेताला रस्ता नव्हता, रस्ता करून दिला.
हम्म,
पुन्हा गावातले रस्ते झाले, नाली झाली.
हम्म, हम्म, हम्म.
हं.
आमच्या गावात 45 लाखाचे ग्राम हे बांधलं
50 लाखाची ग्रामपंचायत दिली.
बांधलंय.
किती?
50 लाखाची.
50 लाखाची ग्रामपंचायत बांधली
हां
हो.
का? लोक म्हणतात की हो कागदावर विकास आहे त्यांचा.
नाही नाही, बाजारात आमचे कामं चालू आहेत.
हम्म, चालू
हां,
आमच्या गावात चालू आहे.
आहेत का?
हो, 1 कोटीचा रस्ता झाला, 1 कोटीचा.
हम्म,
सावतामाळ्या मंदिराला 25 लाख रुपये दिलेत, 25 लाख रुपये.
हम्म, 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 हम्म.
त्याचं पाया खणलाय. हां, सभागृहाचं.
सभागृहाचा पाया.
हां,
काय मग दोघांमध्ये पुन्हा एकदा संधी मिळेल अभिमन्यू पवारांना?
वेळ आली हो, 100%.
हां हां, 100% मिळाली.
हां हां, मिळाली.
होय, मिळेल संधी?
मिळेल ना.
काय झाला विकास?
आता आम्ही या गावचे नाही, त्यामुळे आम्हाला तेवढं काय माहित नाही.
कुण्या गावचे हो तुम्ही?
आम्ही येलमवाडीहून आलो.
तिकडले आमदार अभिमन्यू पवारच आहेत का?
तिकडले अभिमन्यू पवारच आहेत.
मग तुमच्याकडे काय झालं? इथलं जाऊ द्या किल्लारीचं, आता काय किल्लारीच्या लोकांना माहीत असेल.
<laughs> विकास केला त्यांनी भरपूर. जरा
विकास केलाय. वाटतंय दिनकर माने आणि अभिमन्यू पवारामध्ये कोण बाजी मारेल?
हा, अभिमन्यू पवार साहेबच मारतील.
सभा पाठीमाग आहे म्हणून नाहीत बोलत ना?
पाठीमागे आहे म्हणून नाही, जे खरं आहे ते.
हां, जे खरं आहे ते अभिमन्यूच मारतील. होय, तुमचं काय?
नाही नाही, बरोबर आहे.
एकाच गावचे आहो का?
हा, एकाच गावची.
किती मोठं गाव आहे तुमचं?
बारीक आहे का?
बारीक आहे का?
1000 वस्ती काय.
कसं आहे चर्चा गावात तरी सध्या?
चालू आहे बीजेपी चर्चा, बीजेपी चर्चा चालू आहे मग चालतं.
बीजेपीची चर्चा आहे का?